जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो. आजचा आपला विषय आहे लाडका शेतकरी योजना. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, सध्या खूप साऱ्या योजना चालू आहेत, जसे की लाडकी बहीण, लाडका शेतकरी योजना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्याला खरंच गरज आहे का या योजनेची? अर्थातच 2000 रुपयांची. आम्हाला नको शेतकरी योजना, आम्हाला हवा फक्त आमच्या मालाचा भाव चांगला, हीच एक फक्त मनोकामना. मित्रांनो, शेतकरी हा फक्त शेतकरी नसून शेतकरी राजा आहे, भारत देशाचा पोशिंदा आहे. त्याला नाही हो गरज लाडक्या शेतकरी योजनेची, त्याला गरज आहे फक्त योग्य त्या हमी भावाची. नाही त्याला साथ निसर्गाची, त्याला साथ हवी फक्त सरकारची. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्याला 2000 रुपये दिले तर तो खुश होईल? त्याला नाही हो गरज 2000 रुपयांची, त्याला गरज आहे ती फक्त योग्य त्या बाजारची. मित्रांनो, शेतकरी कन्या म्हणून मला एवढंच म्हणायचंय, तो खचतोय फक्त दोन गोष्टींमुळे. एक म्हणजे त्याला निसर्ग साथ देत नाही आणि दुसरी म्हणजे त्याच्या मालाचा भाव ठरवायचा हक्क त्याला नाही. मित्रांनो, सध्या परिस्थितीत खूप साऱ्या घोषणा होताना दिसत आहे. त्यातीलच एक घोषणा अशी असेल तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आजपासून शेतकऱ्याच्या मालाचा भाव शेतकरी स्वतः ठरविणार. खरंच त्या दिवसापासून शेतकरी सुखावणार.